नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत शाही इंतमात शहीद जवान अशोक सातव यांना अखेरचा सॅल्यूट. दुःखद घटनेने श्रीगोंदा तालुक्यावर पसरली शोककळा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्याचे भूमिपुत्र, अरणगावचे सुपुत्र जवान अशोक नामदेव सातव नाईक, वय 39 वर्ष, यांचा दिल्ली येथील AMBS हॉस्पिटलमध्ये दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी देशसेवेचे कर्तव्य बजावत असताना ते शहीद झाले आहेत. त्यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम 19 ऑगस्ट रोजी अरणगाव दुमाला सातववाडी येथे शासकीय इंतमात संपन्न झाला. ढवळगाव येथून फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टरमधून मिरवणूक काढण्यात आली होती. भारत माता की जय, अमर रहे अमर रहे, वीर जवान अमर रहेच्या घोषणा देत ए मेरे वतन के लोगो देशभक्तीपर गीतांची रेकॉर्डिंग, सवाद्य मिरवणूक, ठिकठिकाणी पूजा करण्यात आली. मिरवले बाबा हायस्कूल अरणगावचे विद्यार्थी यांनी ढोल लेझिम घेऊन ते सहभागी झाले होते. यावेळी श्रीगोंदा तालुक्यातील त्रिदल आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी तसेच सेवानिवृत्त सैनिक, ग्रामस्थ, पंचक्रोशीतून आलेले नागरिक बहुसंख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. अशोक यांचे वडील देखील सैन्यदलातून सेवानिवृत्त होऊन ऑर्डन्स फॅक्टरीमधून सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांचा लहान भाऊ रघुनाथ देखील देशसेवा करून 2 महिन्यापूर्वी सेवानिवृत्त झाला आहे. संपूर्ण कुटुंबाने देशसेवा केली. अहमदनगर जिल्ह्यातील कार्यालयाचे अधिकारी, जिल्हा सैनिक बोर्डाचे अधिकारी तसेच उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. यावेळी श्रीगोंदा तालुक्याचे आमदार बबनराव पाचपुते, माजी आमदार राहुल जगताप, नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अतुल लोखंडे, खासदार निलेश लंके यांच्या वतीनं श्रीनिवास नाईक, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, मंडलाधिकारी शिरीष गायकवाड, बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष भंडारे, पोलीस उपनिरीक्षक मोहन गाजरे तसेच अन्य कर्मचारी उपस्थित होते. ग्रामसेवकही उपस्थित होते. MIRC centre Ahmednagar येथून नायब सुभेदार चंद्रशेखर यांच्यासह मेकॅनाइज इन्फंट्रीचे बंदुकीच्या फैरी झाडून यावेळी सलामी देण्यात आली. तसेच अहमदनगर येथील पोलीस दलानं बंदुकीतून फैरी झाडून सलामी दिली. शहीद जवान सातव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक 8 वर्षाची मुलगी, एक भाऊ, 2 बहिणी, 2 चुलते व चुलत भाऊ असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनामुळे अरणगाव दुमाला आणि पंचक्रोशीत शोकसागर पसरला आहे. अंत्यविधीसाठी श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड, शिरूर तालुक्यातील तसेच पुणे व अहमदनगर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं त्रिदल, आजी माजी सैनिक व सैनिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. ढवळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते नामदेव सखाराम ढवळे यांचे जावई होत. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता दिवटे, अरणगावचे सरपंच मोहनराव आढाव यांनी प्रास्ताविक केले. सुभाष कुटे, स्वप्नील दिवटे, माजी सैनिक गणेश सातव, माजी सैनिक मोहम्मद शेख आदींनी अंत्यविधी ठिकाणी विशेष परिश्रम घेतले. शहीद जवान स्मारक समितीचे अध्यक्ष नवनाथ खामकर मेजर यांनी यावेळेस आपले मनोगत Daksh Times24 लाईव्हकडे व्यक्त केले.
श्रीगोंदा येथील आरणगावमधील सैनिक अशोक नामदेव सातव मेजर दिल्ली बेस हॉस्पिटल येथे आर्मी मेडिकल कोर्समध्ये सेवारत होते. त्यांचं त्या ठिकाणी ते शहीद झालेले आहेत. त्यांनी 19 वर्ष देशसेवा करत असताना त्यांचं सर्व कुटुंब त्या ठिकाणी, वडील असतील, त्यांचे चुलते असतील, भाऊ असतील, सर्व सैन्यामध्ये सेवा करत आहेत, सेवा केलेली आहे. श्रीगोंदा तालुक्याला तसं पाहता सैनिकांचा खूप मोठा इतिहास आहे. या ठिकाणी 17-18 सैनिक श्रीगोंद्यातील शहीद झालेले आहेत. खरं तर सातव मेजर यांच्या जाण्यामुळे श्रीगोंदा तालुक्यातील सैनिक संघटना असेल, शहीद स्मारक परिवार असेल, सर्वांना, तसे त्यांचे वडील असतील, आई असतील, त्याचप्रमाणे एक मुलगी आहे, त्यांची पत्नी, या सर्वांना खूप असं मोठं दुःख झालेलं आहे. त्यातून आम्ही सर्व सैनिक संघटना त्यांना त्या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी देवो ही पांडुरंग परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्व तालुक्यातील सैनिकांकडून त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहीद जवान अशोक नामदेव सातव हे भारतीय सैन्य दलातील आर्मी मेडिकल कोर रेजिमेंटमध्ये कार्यरत होते. त्यांनी काश्मीर, उधमपूर, दिल्ली, आसाम यासारख्या ठिकाणी 20 वर्षांची देशसेवा केली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी राष्ट्रगीत म्हणून भारत माता की जय, जवान अशोक सातव अमर रहेच्या घोषणा देत सलामी दिली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.